सेवा करा. देव देश धर्म नीतिमत्ता टिकवण्याचा प्रयत्न करा. त्या नीतिमत्तेच्या जोरावर ज्यांच्या आश्रयाखाली जीवन जगतोय त्या संतांचं कायमस्वरूपी ध्यान आपल्या अंतःकरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. श्री संत भगवान बाबांचा प्रवास हा तुमच्या माझ्या उद्धाराकरता होता आणि उद्धाराकरता त्यांचा प्रवास कायमस्वरूपी त्यांनी आपलं देह परमार्थ पथिकतेमध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या सेवेमध्ये समर्पित केलं आणि ज्ञानेश्वरीच्या सेवेत जसं समर्पित केलं तसं तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या उत्थानाकरता केलं. माझ्याशी संबंधित लोक धौम्य गडाची ज्यावेळेस स्थापना झाली आणि त्यावेळेस यशवंतराव चव्हाण भाषणाला आले तर यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं, इथून पुढे या गडाला कोणी धौम्यगड म्हणायचं नाही, या महान साधूच्या तपश्चर्येतून हा गड उभा राहिलाय, इथून पुढे याला नाव भगवानगड असेल. आणि तेव्हापासून आपण सगळेजण त्या भगवान गडाशी संबंधित होतो. हे बघा, तुम्हाला मला परमार्थाचं वळण लागलं पाहिजे म्हणून भगवान गडाची निर्मिती यात नवल नाही, पण तुमच्या माझ्यासारख्या ऊस तोडणाऱ्याची पोरं शाळा शिकली पाहिजे याच्याकरता भगवान विद्यालयाची सुद्धा स्थापना आहे. मला वाटतं परमार्थाची पथिकता आहे. केवळ वेल कल्चरल होणं गरजेचं नाही, तर वेल एज्युकेटेड सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि तो उच्च विद्याविभूषित व्हावा, तो इतका व्यापक व्हावा, इतका व्यापक व्हावा की उद्याचं कर्तृत्व नेतृत्व करायची ताकद त्याच्यामध्ये यावी. आणि ती ताकद येत असताना भगवान गडावरील ज्ञानेश्वरी विद्यापीठातून आता कितीतरी बंधू PhD तयार झाले. मला वाटतं शास्त्रीजींच्या खऱ्या अर्थ आलेले मी नेहमी सांगतो, आदरणीय परमपूज्य Namdev शास्त्रीजी महाराज म्हणजे काय, हे सगळे गुरुबंधू महाराजांकडे राहिलेले, हे सगळे शास्त्रीजींच्या छत्रछायेखाली. यांना जर उद्या विचारलं ना का रे तुमचा परिचय काय, तुम्ही सगळे गुरुबंधू आहात, तुमचा परिचय काय, हे एकच सांगतील, हे पान त्या सुवर्ण पिंपळाचे, हे पान त्या सुवर्ण पिंपळाचे, हे फक्त सोन्याची पानं आहेत, हे फक्त सोन्याची पानं आहे. अशी हजारो पानं तिथं तयार झाली, पण या पानांना तयार करणारा वृक्ष सोन्याचा तिथं आहे. हे खऱ्या अर्थाने परमार्थाचा वैभव. आणि म्हणून हे पान त्या सुवर्ण पिंपळाचे, आणि त्या सुवर्ण पिंपळातून अशी वेल एज्युकेटेड पिढी खऱ्या अर्थाने पूज्य शास्त्रीजींच्या कृपा आशीर्वादाने संपन्न होते. आणि हेच परमार्थाचं वैभव तुमच्या माझ्या करता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा उपयोगात पडणार आहे. अतिशय गोड अशी श्रीमद भागवत कथा माझे गुरुबंधू महाराष्ट्रातील उदयोन्मुख कीर्तनकार आणि कथाकार प्रकाशजी साठे महाराज यांच्या मुखारविंदातून आपण सगळेजण ऐकत आहात. कथेला जे अनुसूचित लक्षण असतात, रसिकता, भावुकता, चतुरता आणि सजगता, या चारही लक्षणांनी ती पवित्र पावन कथा आपण सगळेजण अवगाहन करताय. भगवत कथेचा अर्थ असा होतो, भगवंताची कथा म्हणजे भगवत कथा, आणि भगवंताच्या भक्ता सकट भगवंताची कथा, तिचं नाव भागवत कथा. अशी पावन कथा आपण त्यांच्या मुखारविंदातून सगळेजण ऐकत आहात. खरंच सगळ्यांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. नाद ब्रह्मापासून स्वराविष्कारापर्यंत सगळे गुरुबंधू मंडळी, पण मी सगळ्या लोकांना एक विनंती करेल बाहेरगावच्या की या पिंपळनेरकरांकरता एकदा मनापासून टाळ्या वाजवा की यांना या ठिकाणी.
कार्यक्रम दरवर्षीच होतात. कार्यक्रमाची तयारी याता परवा काला झाला, परवा काला झाला की पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमाची तयारी सुरुवात होते. म्हणजे ज्या दिवशी आपल्या नारळी सप्ताहाचा काला होतो त्याच्या दुसऱ्या दिवसापासून येणारं गाव त्या कार्यक्रमाची तयारी करते. पण तुम्ही मात्र एवढ्या कमी दिवसामध्ये इतकं चांगलं व्यापक नियोजन केलं. खरोखर तुम्ही सगळेजण सन्मानास कौतुकास पात्र आहात. आणि मग पुन्हा सांगतो की बाबा असताना काय चमत्कार झाले ते काही कोणाला माहिती. बाबा असताना अनेक चमत्कार झाले हे आपण ऐकून आहोत, पण बाबा नसताना सुद्धा 10 दिवसात एवढा व्यापक सप्ताह होऊ शकतो. मला वाटतं याच्यापेक्षा बाबाचा दुसरा चमत्कार काय असावा, याच्यापेक्षा काय वेगळा चमत्कार असला पाहिजे. साधूच्या जीवनात हेच चमत्कार असतात जे आपण जर मान्य करून घेतले तर आपल्या प्रत्येकाच्या लक्षात येतात. म्हणून सगळ्यांना ते परमार्थ पथिकता कायमस्वरूपी प्रत्येकाची तेवत राहो. तुम्हा सगळ्यांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा या निमित्ताने खऱ्या अर्थाने देतो. चुकला असेल परत करा, योग्य असेल जीवनात आचरणात आणण्याचा प्रयत्न करणार. परमार्थ पथिकता टिकवा. सगळ्यांनी हात जोडायचे. मी एक श्लोक म्हणेल, आपण सगळ्यांनी मागे म्हणायचं आहे पटकन.